नमस्कार, मी प्रद्युम्न गायकवाड, ATV NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विद्यमान आमदार हे नैसर्गिक आपत्तीतून Ahmednagar शहराचे आमदार झाले असून भिंगार शहराच्या विविध प्रश्नांसंदर्भात त्यांना कुठल्याही प्रकारचे गांभीर्य नसून येथील विकासाकरिता त्यांच्याकडून अपेक्षा करणे हे चुकीचे ठरणार असल्याचे भाजप सेना युतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी म्हटले आहे. भिंगार येथे आयोजित प्रचार फेरी तसेच चौक सभेप्रसंगी ते बोलत होते.
या ठिकाणी माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आज समोरचा उमेदवार हा चार वर्ष आमदार राहिलेला आहे आणि या तिन्ही प्रश्नावर एकदा सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारे एक अधिकाऱ्याबरोबर देखील मिटिंग घेतली नाही किंवा याच्या बाबतीत कुठं वाचाही फोडल्या नाही आणि भविष्यात ते काही करू शकत नाही, कारण की त्यांच्यामध्ये ती वैचारिक क्षमता नाही. हे सगळे लाटेमध्ये आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेले आमदार आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारे अपेक्षा ठेवणं हे संयुक्तिक नाही. कुठल्या तरी वेगळ्या पद्धतीचं राजकारण करून या देखील या लोकसभेला एक वेगळ्या पद्धतीचा प्रयोग ते करू शकतात. एक गोष्ट लक्षात घ्या की ही निवडणूक फक्त एकट्या सुजय विखेची नाही, कित्येक वर्ष तुम्ही या प्रश्नाला प्रलंबित ठेवून तुम्ही आज एक पूर्ण पिढी संपली आणि आपले आता मुलं मोठे व्हायला आलेले आहेत आणि म्हणून या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची ही निवडणूक आहे. या दोन उमेदवारांपैकी कोण खासदार झाल्याने तुमचे प्रश्न सुटणार हे मला काही वेगळं सांगायची गरज नाही. समोरचा माणूस हे भाषण करू शकत नाही की हे सगळे प्रश्न मी तुमचे सोडवणार, कारण की मग चार वर्ष त्यांनी काय केलं हे त्याचं उत्तर त्याला द्यावं लागेल. दुर्दैवाने जरी ते आमदार झाले तरी त्यांना आजही वाटतं की ते नगरपालिकेचीच निवडणूक लढवत आहेत. त्यांना लोकसभेची निवडणुकीचा अंदाज नाही, किती मोठं क्षेत्रफळ आहे याचा अंदाज नाही आणि ग्रामीण भागामध्ये तर भरपूर पब्लिसिटी त्यांची होऊन गेलेली आहे, त्यामुळे तिथं तर त्यांना कोणी मतदान टाकू शकत नाही, कारण की त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये एकच नारा आहे की नाही झाला विकास पण नको यांचा त्रास. आणि अशा पद्धतीने एक वेगळी प्रतिमा या ठिकाणी घेऊन एक फार मोठी संधी आपल्या हातात चालून आलेली आहे आणि यामुळे प्रत्येक व्यक्ती या भिंगारमध्ये असलेला प्रत्येक समाजाचा व्यक्ती, मग तो आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम असेल, दुर्बळ असेल, ही सगळ्यांच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारे वेगळ्या पद्धतीचा मापदंड वापरण्यास आपण त्याला कोणी बळी पडू नये एवढीच मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, कारण की या क्षणाला यापेक्षा सुवर्ण संधी तुम्हाला नाही. मी तुम्हाला शब्द देतो की पाच वर्षामध्ये तुम्ही जर मला या ठिकाणी निवडून दिलं तर हे तिन्ही प्रश्न जर मी सोडवले नाहीत तर परत मी तुमच्याकडे मतं मागायला सुद्धा येणार नाही.
ही एक विचार वैचारिकतेची निवडणूक आहे, एक विचाराची निवडणूक आहे, पक्षाची जेवढी निवडणूक आहे त्या ठिकाणी देशाला आपल्याला नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायचं आहे. भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं एक मोठं पाठबळ या नगर शहरामध्ये आहे. जशी पन्नास टक्के निवडणूक ही पक्षाची ताकदीची आहे, तशी पन्नास टक्के या उमेदवारांच्या विचारसरणीची देखील आहे. आणि म्हणून या दोन्ही उमेदवारांपैकी कोणत्या विचारसरणीचा माणूस तुम्हाला द्यायचा आहे, कारण की जो खासदार तुम्ही निवडून देणार आहात, जो उमेदवार तुम्ही या लोकसभेला खासदार करणार आहात, या नगर जिल्ह्याच्या पुढच्या पंचवीस वर्षाची नवी पिढी त्या व्यक्तीचा आदर्श घेऊन या नगर जिल्ह्याला दिशा देणार आहे. आणि म्हणून तुम्हाला पुढच्या कालावधीमध्ये तुमचे मुलं, तुमचे नातवंड हे कोणासारखे व्हावेसे तुम्हाला वाटतात? डॉक्टर सुजय विखे पाटलासारखे का समोरच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारासारखे? एवढा छोटा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला स्वतःला द्यायचं आहे. यामध्ये काय फार विस्तृत देशाला पंतप्रधान, राज्यामध्ये मुख्यमंत्री हा सगळा नंतरचा भाग आहे. आपल्याला इथं राहायचं, इथं जगायचं आणि इथं आपल्याला कशा पद्धतीने काम करायचं आहे, कशा पद्धतीने निवडणूक लढवायची आहे आणि नगर जिल्ह्याच्या युवकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी येत्या तेवीस तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्या ठिकाणी मला आपली सेवा करायची संधी द्या. जास्तीत जास्त मतदान आपल्याला बाहेर काढायचं आहे आणि म्हणून या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न करावा. अतिशय उत्साहामध्ये आज ही प्रचार फेरी पार पाडली. तीन दिवस अजून प्रचार शिल्लक आहे, त्याच्यानंतर एक दिवस बावीस तारखेचा अटीतटीचा. मी तर नेहमी मतदानाचे एक दिवस पूर्वी माझ्या बायकोला घेऊन मी पिक्चरला जातो आणि जेवण करायला जातो, कारण की मला काही करायचं नसतं बावीस तारखेला. निवडणूक ही शेवटच्या रात्रीची कधीच नसते. अनेक लोकांना तो गैरसमज आहे. निवडणूक ही सातत्याने एक खासदार एक आमदार हा पाच वर्षासाठी लोक निवडून देतात आणि म्हणून अपेक्षा हीच आहे की तो पाच वर्ष त्या सातत्याने काम केलं पाहिजे. आमदार, नगरसेवक, महापौर हे सगळे पाच वर्षाच्या कालावधीसाठी निवडून आलेले प्रतिनिधी आहेत आणि म्हणून जनतेने ही अपेक्षा ठेवणं किंवा या ठिकाणी आमदार फक्त शेवटचे दोन महिन्यामध्ये दिसायला लागणं ही पूर्ण चुकीची बाब आहे. तुम्ही मला खासदार करा, पाच वर्ष सातत्याने मी तुमच्या संपर्कात राहील आणि तुमचे प्रश्न सोडवेल हा शब्द सुजय विखे तुम्हाला या ठिकाणी देतो. एक वेगळ्या विचाराने आपल्याला त्या ठिकाणी आज नेमकी आज माईक नाही, नाही तर मी कविता पण लिहिलेली.
सुरुवातीची चार ओळी म्हणले तरी आम्हाला आनंद
जर निवडून दिले तुम्ही संग्राम जगताप तर एक गोष्ट नक्की होणार, तुमच्या डोक्याला ताप. बाकी आहे बरेचसे आता खिशा खिशात कागद पुढे गेला समजा. त्या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने आलात, मी आपले मनापासून आभार मानतो. हेच आपलं हेच आपले प्रतिनिधी आहेत, महापौर आहेत, मी आहे, भैया असतील, तात्या असतील, असेच नेते पाहिजेत, जनतेमध्ये बसणारे, गरिबांमध्ये बसणारे, गप्पा मारणारे, आणि असंच खेळत निवडणूक झाली पाहिजे. इथं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही लोकांनी हसायचं बंद करून टाकलंय, काही लोक बोलायला तयार नाहीत, आणि म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीचं भविष्य आपल्याला मुलांना द्यायचं नाहीये. आपण त्या ठिकाणी माझ्या भोंग्याची गाडी जर पाहिली तर मी माझा हसरा फोटो त्या भोंग्याच्या गाडीवर टाकलाय. त्याचं कारण असं आहे की मी नगर जिल्ह्याच्या जनतेला एवढं सांगू इच्छितो की मी जर खासदार झालो तर ज्या पद्धतीने मी हसतोय, माझ्या खाली नगर जिल्ह्याची जनता पाच वर्ष त्याच हसऱ्या चेहऱ्यामध्ये मला पाहायची, आणि म्हणून त्या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीत आपण अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आपल्याला जायचंय, एक दिलाने काम करायचंय. अफवांचा बाजारावर विश्वास ठेवू नका. कोण फुटलंय, कोण काय करू राहिलं, कोण चौकीत बसले, कोण कुठं वाटप सुरू करतं, हे चर्चा माझ्याकडे अजिबात फोन लावू नका. ही निवडणूक या सगळ्या निकषाच्या पलीकडे गेलेली आहे. एक छोटी चूक आणि ही भरपाई तुम्हाला आज एवढ्या मोठ्या प्रमाणात करावं लागेल ज्याचा अंदाज तुम्हाला अजून येत नाही. आणि म्हणून ही जनजागृती प्रत्येकाने करावी. आपल्या शेजारच्या घरामध्ये, आपल्या शेजारच्या मुलाबाळांमध्ये, शेजारच्या माता भगिनींमध्ये ही जनजागृती मोठ्या प्रमाणात करा. हे त्या ठिकाणी निवडून आल्यात काय त्रास होतो याचा अंदाज तुम्ही घेतलेला आहे, याचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे, आणि म्हणून ही दहशत या नगर शहरातून आपल्याला बाहेर काढायची आहे. या विश्वासाने, एक दिलाने आपण सगळ्यांनी तेवीस तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून जसं देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची गरज आहे, तसं नगरला सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्हाला डॉक्टर सुजय विखे पाटलाची गरज आहे. या विचाराने आपण